की ए माय उठ माय उठ, हिंगो कॉफी केला तुला, उठ उठ माय उठ, हिंगो कॉफी घे आणि पाणी पी. हा उठ की माय, लवकर उठ की आता. हा दहा वाजल्यात की माय, उठ माय उठ. हा काहीतरी खायला करतो तुला, काय खातो सा?
ए आई, मॅगीच कर बघ. हा ती भाजी भाकर खाऊन लय कंटाळा आलाय मला.
नाही बर करतो माय, उठ मॅगी पण करतो, उठ माय उठ.
हा मॅगीच कर.
काय गं झोपली नाहीस काय बाय? डोळे बिळे सुजून गेल्यात माय, काय झालंय?
ए काय नाही आई, उगं तेच भांडण करून आलोय, कसं आलोय का आलोय उगाचच.
हां
हा आमचं तर भांडण काय सदा चालूच राहतंय, हेच जरा टेन्शनच येऊ लागलंय बघ आई.
हां माय पिंकी काही विचार करू नको तू. हा तुझ्या नवऱ्याचं, हा तुझा नवरा येऊ दे उगं, तू जाया बियाचा काहीच विचार करू नको बघ तू. हा उगं राहू दे, त्याचं बी जिरू दे चांगलं. हा त्याला काय वाटलंय आमचं लेकरू काय आम्हाला जड होते की काय? हा उगं राहू दे, उगं बस. हा फ्लावरची भाजी करू का माय, का वांग्याची करू?
आ,
हा फुलगोबीची करू की?
भाजी बाय फुलकोबीची कर. हा पण ऐक ना आई, पावभाजी कर की, पावभाजी लय दिवस झालं खाल्लं नाही बघ.
हा करतो बघ पावभाजी वय. हा पावभाजी करतो. उठ माय उठ, उठ माय उठ.
हा कर बरं, कंटाळा आलाय नुसता.
कोणाच फोन होय बाई पिंकी, कोणाच फोन होय?
आ, ये जावयाचा होय तुझ्या.
आला बाई त्यांचा फोन. तुला म्हणला की नाही? हा उगं त्यांचं जिरू दे.
हा
हा उगं तुझा फायदा घेऊ लागले आता. हा त्यांना काय माहित नाही की लेकरू माझं एवढं लय शिकले केलेले हाय, हा डिग्री झालेली आहे माझ्या लेकराची, त्यांना काय माहित नाही होय?
नको
शेण काढायला लावलाय पण घरी नेऊन शेण काढायला दिला का माझं लेकरू एवढं लय शिकून? हा एवढं मोठं डिग्री शिकायला लावला म्या, एवढं लय शिकून करून ह्यांच्या घरच्या म्हशीचं शेण, हा गोरं ढोरं हे सांभाळायला दिला काय म्या?
ए, नकोय आई, नकोय आया.
उगं राहू दे, उगं उचलूच नको फोन, उगं राहू दे.
आई आई उचलला गेल्या ना, का उचलला गेलीस म्हणते. हा उचलते थांब जरा, काय म्हणते की बघू.
बर उचल मग उचल, काय म्हणायचं येतो मी तो काय म्हण नको तू. हा उगं बस.
हा थांब. हॅलो, हा बोला की. काय नाही झोपली. ये ना ये ना, ये नाही ते आई. हा ये ना म्या ये ना.
हा
हा ये ना, मला ते काम बिम करणं होईना ते घरचे तुमच्या सगळं सगळं मला. एक तर एक काम येत नव्हतं तर मी सगळं केलं केलं बंद.
काय म्हणाले? ठेव, बंद कर, बंद कर, ते बंद कर पहिले. काय म्हणाले जाऊ बाबू? ये म्हणाले होय.
आई आई मला म्हणतात की कधी येतोस का तिकडेच राहतोस काय म्हणायत मला.
हा ऐकायला आले म्हणाली. हा ये मला भाकरीला ताप फुलाले, किती दिवस राहतेस माहेरात म्हणाले. हा माहेरात तर नकोय बायको. हा आपल्या घरी आपण चांगलं ठेवून घ्यावं का मग? हा ते काय आमच्या घरी काय टिकायचं होय का? आमच्या घरी ते शेवटपत्र जायचं वस्तू ती. हा आम्हाला काय ठेवून घ्यायची हौस आहे मग काय? तुझा नवरा येऊ दे, तू जाऊच नको बघ, तू होऊन जाऊच नको, ते येऊ द्या. हा मला त्यांना बोलायचं आहे, बोल मी तुला वाटला ना. हा म्हशीची शिंग काय म्हशीला जड होत्यात काय? हा उठ सूट उठ सूट तिला काय बी बोलायत मग ते येऊ द्यात, राहू दे तू गं बसू. ते कॉफी पिऊन घे, थंड होऊन गेली का तिथं, तर थंडगार झाली का पिऊन घे, पटकन पिऊन घे. हा पावभाजी पण करतो, पण पावभाजीला की नाही आलू संपल्या, आलू जाऊन मी घेऊन येतो बाजारातून. हा फोन बिन जर आला पाहुण्याचं तर परत म्हण की हा मी येईना म्हणून म्हण.
हा बर.
हा तेच येईना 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 म्हणले की तेच परत येतात तिथं, मग आपण इथंच बोलू त्यांना.
हा म्हणतो.
हा त्यांच्या घरला कशाला जायचं अजून तिथं गोंधळ घालत बसायला?
हा
हा नत बसायचं काय, तेच इथे येऊ उगं.
हम्म.
त्यांच्या घर जाऊन कशाला महाभारत घालून बसायचं आपल्याला? हा उगा इथेच येऊ द्यात, इथंच बोलायला येते. आता नवरा बायको म्हणले की हा भांड्याला भांडण लागतेच, भांडणं होतातच, आज भांडणं होतात उद्या मिटून जातात, परवा भांडणं होतात परवा मिटून जातात.
हा बर. हा
हा संसार हे असंच राहते. हा कधी लाभ लोभात होते, कधी रागात होते, कधी मारून होते, कधी रुसून होते, कधी फुगून होते.
बर.
हा कशानं कशानं भांडणं होतातच माय, तसं होईना का पिंकी?
हा
हा उगं येऊ द्यात. हा.
हा बर. हे फोन कशाला लावले काय माहिती सारखं. बोलू काय गाई?
बोल बोल, काय म्हणते बोल.
हॅलो, हा बोला की.
हा आता उगा बसतो.
हा येईन.
हा आता उगा येऊ द्या. हा येऊ द्या, उगा येऊ द्या, मी बघतो की आता.
हा मग या मग या.
हा त्यांना काय वाटायला बरं आहो जा बापू.
हा बरे आहो मामी, बरे आहो की तुम्ही?
हा बरं बसा.
हा बसतो. पिंकी कुठं गेली?
पिंकी हाय घरामध्ये आहे.
पिंकी कुठं गेली?
हा बसा बसा. हा द्या इकडं.
हा हे धरा.
कसली मळकट मळकट टावेल घेऊन आले. काय आणले नुसतं टावेल घेऊन आले ह्याच्यामध्ये. मला वाटलं काय आणले काही खायला बियायला. यांच्या घरी मा रीत नाही भात नाही ग माय. त्या पिंकीच्या बापाला म्हणलाव देऊ नको यांच्या घरी म्हणून म्हणला. हा दे ग बरं हाय माझ्या बहिणीच्या घरी शेत शिवार ढोरं गुरं सगळं हाय माझ्या म्हणून द्यायला लावले नंदच्या घरी. हा माझी बहीण लई चांगली आहे, माझा दाजी लई चांगला आहे, समजून घेते म्हणून द्यायला लावले लेकराला. लेकराला माझ्या हा तिथे एक भांडं उचलून सवय माहीत नाही तर तिथं मला घागरी घागरून माझ्या लेकराला पाणी भरायला लावल्यात मग. हा उगाच जाऊ दे मला ह्यांना बोलतोच आता. हा जरा चहा आणून देतो. हा त्यांच्या काय रीत भात करून टाकतो आधी, मग ह्यांचं बघतो. हा ह्यांना काय वाटलं रे लेकराला ताप आहेत मग. जरा खूप चहा बोले पिंकीला. हा काय म्हणते मग?
हा बोल लाव की पिंकीला. हा ये ना म्हणाली आता ती ना.
हा येईनाच म्हणते मग, येतो म्हणते काय मग तुमच्या मागे मागे.
हा तुमच्या घरी सदा नदा भांडणच राहतात म्हणाली.
हा तिला ते घरी जाऊन नेवल्या इथून गोड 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 बोलून नेवल्या साखरासारखं बोलून आणि तिथे जाऊन शेण काढ, गवऱ्या बडीव, हा चारा आण, शेताला जाऊन चारा आण म्हणाल्या मग तिला.
अहो मामी, पण माझी काय चूक आहे?
हा एवढं डिग्री पत्र शिकले लेकरू माझं. हा एवढं शिकून काय तुमच्या घरी काय शेण भरायला गेला की? हा लग्नाच्या आधी काय म्हणल्या, नाही मामी मी तिला पुढे शिकितो, तिला नोकरी लावतो मी. हा माझा जेवढा पैसा आहे तेवढा मी तिला लावतो, पण तिला नोकरी लावतो म्हणल्या. हा नोकरी नाही नोकरी नाही. हा आणि घरामध्ये एक तर काम होत नाही तर लेकरू सगळं स्वयंपाक शिकले तुमच्या घरी येऊन. हं? आम्ही इथं असं पिलेला कप उचलत नव्हती, तिला पिलेला चहा पिलेला कप उचलत नव्हती. हा तर तेवढं मी माझ्या जाऊ दे आतोच्याच घरी जाऊ दे. हा ते सांभाळून गेला तर आपण बी सांभाळून घ्या, ते सांभाळा तर आपण बी सांभाळून घ्या म्हणून आम्ही गुन्ह्यानं बसल्या. हा तर तिला शेण काढायला लावल्यात मग.
मामी मला बी घरामध्ये करमना झाले काय ना झाले. हा आणि आईला बी जरा ताप होणार कामाचं.
हम्म आता कळले नाही बायको नसल्यावर काय होते, असल्यावर काय होते. मग घरामध्ये कोणाच्या बी घरातली लक्ष्मी घरात राहिली तर चांगलं राहते. हा घरातली लक्ष्मी टिकून राहते. हा तेव्हा नाही कळलं का तुम्हाला? घरात बाई असली तर बाई माणसाचं सगळं घर दार चांगलं राहते. हा साफसफाई राहते सगळी, घरात अन्न वेळेवर मिळते. हा घरात दिवाबत्ती राहिली तर चांगलं भरून वाढते. हा उठसूट उठसूट तिला भांडणं करून हाकलून दिलं मग कशाला बाई राहते तिथं? हा तुम्हाला काय वाटले आमच्या घरी काय आमचं लेकरू काय जड आहे वाटले काय?
आता मग वाट लावते की नाही मामी? आता किती बोलाल्या? आता उगा ऐकून घेऊन आला म्हणून किती बोलाल्या?
वाटला ना म्या. हा तुम्ही जर एवढा दबर दबर बोलायला की नाही वाट लाव ना म्या. हा माझं लेकरू काय मला जड नाही. हा शिकलेली आहे तिथं, कुठं बी नोकरी करून खाते तिनं, उपाशी मरणार. हा तुम्हाला काय वाटलं रे?
मी बी बघतो की म्हशीची शिंग किती दिवस म्हशीला जड होईनात की.
आलं की घेऊन आलं की घेऊन जा, आलं म्हटलं घेऊन जा.
हा मला काय बोलायला ना मला काय उगा जाऊ दे म्हणाला आम्ही उग.
हम्म तुम्हाला काय पाहिजे? काहीतरी बोललं पळालं. हा एक दोन शब्द बोल पळालं. हा एक दोन शब्द बोल पळालं.
हा तुमच्यासारखे ऍक्शन आहे ना मला तसली.
असं आहे काय संसार म्हणतात त्याला? संसार, संसाराचा गाडा हा कधी जोरात जाते, कधी हळू जाते, कधी जोरात जाते, कधी खराब बी होते. हा त्याला रिपेअर बी करावं लागते. उगं नाही संसार म्हणजे.
मामी आता पण तर लय बोलल्या बरं का, आता लिमिट क्रॉस करायला तो आता वाट लावता की नाही कसं सांगा आता मला तुम्ही. हा
वाट लावताय की नाही म्हणता का तुमची काय धमकी देवली काय मला? हा धमकी देवली तुमचा मामा तर तिकडेच राहिला.
धमकी दे ना जरा तुम्हाला सांगलेला आल्यापासून डोस
हा मी तुम्हाला सगळ्याला बोलून उरतो ना राव, काय वाटलं रे तुम्हाला? हा मज्जा जर लेकराला जर काय त्रास झाला, हा एका एकाला बघून घेतो मी चांगलीच.
काय होय ना तुमच्या लेकराला, तुमच्या लेकराला काय होतंय?
हा काय वाटलं रे तुम्हाला?
उगं वाट लावणं झाल्या तुग लेक्चर देवल्या तिथं खंडीभर आम्हाला.
मग तुमचं काय होतं दादागिरी? वाटलं होतं की नाही मामी? वाटलं होतं की नाही मामी?
मग काय म्हणतात मग आता तुम्हाला?
काय बैलाची जोडी आहे काय? एक जोडी तिकडे आणि एक जोडी इकडे आहे, चला झोपून टाकूया म्हणाले.
अहो तुमचं काय भा भाषण संपना झालंय मग मामी.
झोपवतो की बाई, मी कुठं नाही म्हणाला की जावे बापू, मी बी झोपूनच देतो तुम्हाला. हा पण झोपवतो कोण्या पद्धतीने झोपवतो, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय हे बी बघावं लागते. हा बस मग माझ्या लेकीला वाटलं होतं तुमच्या संग. हा
नाही हो मामी, ते बाबाही म्हणाल ते जाऊन सुनबाईला घेऊन ये जायला घरामध्ये भनभन हाणालय.
दादा म्हणल्यात होय.
हा म्हणत होते बाबा.
हा बरोबर आहे. मग बाय माणूस तर लागते की घरामध्ये, बाय माणूस नाही तर काय होते मग घरामध्ये? शिकलेली आहे म्हणून तिनं आम्ही जर तिला दहा गोष्टी जर सांगल्या तर तिनं पाचच ऐकते त्याच्यातल्या, कारण तिने जरा शिक शिकले शिकलेला डोकं आहे जरासं. हा तुमचं कसं होणार? हा शिकल्या तुम्ही चौथी, हा सांगता तेरावीचं. हा तुमची माय एक सांगते, तुम्ही एक सांगत्या. हा याच्यात जुळून येते काय? म्हणले कशाला बा आम्ही मध्ये मध्ये बोलायला म्हणून म्हणले ना, बोलणार झाला बंद केला तोंड. हा कशाला बोलू आता म्या? जातोस पिंकी?
हा हा आई बोलले ते आता म्हणायत की भांडून घे ना, भांडून घेऊन आपण जाऊ चल म्हणून नाही.
हा बर जाय मग जा.
जाऊ की मग आई?
काय जाय की माय, ते बघ तुला चांगलं वाटत तर जाय की, आम्ही कुठं नको म्हणाय तुला, तुला काकू म्हणून एवढंच बोलायचं माय आम्हाला, आमचं काय.
हा
हा जावे बापू घेऊन जावा, येतो म्हणाली घेऊन जावा, व्यवस्थित राहावा.
हा.
हां आम्हाला काय लेकीचा संसार लागू देच वाटते, आम्हाला काय वाटोळ होऊ दे असं वाटत नाही. हां घेऊन जावा, चांगलं राहावा. हां मायला एकीकडे सांग, आपलं आपण माय आपल्या मायबापाला वेगळं सांगावं, बायकोला वेगळं सांगावं. हां आपलं आपण एकमेकाला बो वेगवेगळं सांगून समजून घरातल्या घरात मधल्यामध्ये भांडण ठेवा. हं, कशाला भांडण होत्यात, होईना भांडणं. जावा घेऊन जावा आणि समाधान सुखी ना तुमचं तुम्ही जावा, तुमच्या घरी तुम्ही सुखी राहा. माय आमच्या घरी काय तुम्ही काय कटायचे ना काय ना. जा माय पिंकी जा. हां जा. ठीक आहे धरा, जावा बापू तुमची पिशवी धरा. आणि हो सांगला बघा, लेकरू घेऊन चाल्या, जसं घेऊन चाल्या तसं मला सणावाराला परत पाहिजे लेकरू माझं. तुम्हाला काय विकलो नाही काय नाही. हां माझ्या लेकरात तळपाय जर काटा म्हणला ना एकाकाची चांगलीच खबर घेतो म्या. हां मला पहिल्याच म्हणतात हां ज्योती काकू बरी नाही म्हणतात मला, माहिती आहे की. हां तोंडाने फटकळ हा म्या, मनाने बघा चांगली हा. हां खरं आहे तर खरं आहे, खोटं आहे तर खोटं आहे. हां तुम्ही पण ध्यान ठेवा, सासू माझी बरी नाही म्हणून म्हणा, खडूस आहे म्हणा, काय बी म्हणा, मला काय फरक पडत नाही. हां खऱ्याला मग मी चांगलीच आहे. चांगला हिंगे धरा पिशवी. हां जावा. हां जा बाय जा पिंकी जा. हां जा, फोन बिन करत राहा. हां जा, घाबरू नको, तुझी माय अजून हाय. जा माय जा पिंकी जा. हां जा जा. काय झालं की तर मला लगेच सांग. हां तुझी आई अजून हाय. हां प्रत्येक गोष्ट मला कळली पाहिजे. हां आणि तुझ्या पाठीमागे कोण नाही असं समजू नको तू, तुझी आई तुझ्या मागं आहे, कळलं का तुला?
किती जरी नवरा बायको भांडून घेतले, सासू सासरे मधी मधी जर बोलले म्हणून बोलून इतर माणसं वाईट होतात, पण शेवटी नवरा बायकोसाठी, बायको नवऱ्यासाठी सासरी जावंच लागते, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हां चल मग.